Galai Samachar Atpadi. Galai Samachar Atpadi news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गलाई समाचार आटपाडी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एक मिनिट, आता बोलू द्या. थांब रे, थांब रे, अरे थांब ना रे, बोलू द्या ना. अरे बोलू द्या.
आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय संजय राऊत साहेब, बानवडे पाटील, उपस्थित असणारे सर्व सांगली जिल्ह्यातील युवक, आज मला मनापासून आभार मानायचे. एका शेतकऱ्याच्या मुलाला आज आपण जो सांगली लोकसभेच्या दृष्टीनं जो मान सन्मान दिलात त्याबद्दल खरोखर मी तमाम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मुलांचा तुम्ही सन्मान केला असं मला वाटतंय साहेब. आज कुस्ती क्षेत्रात काम करत असताना साहेब आम्हाला बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवायची जास्त सवय आहे. अजून बाहेर पडायच्यात, पण मी साहेब आज तुम्हाला खात्रीनं सांगेन, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचा सांगली जिल्ह्यातला पहिला निकाल हा महाराष्ट्रातला सांगली जिल्ह्यातला पहिला निकाल असेल, एवढंच मी तुम्हाला आज वचन देतो. आणि मला खरोखर एका शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही आज एवढ्या मोठ्या परिवारामध्ये तुम्ही सामील करून घेतलं त्याबद्दल मी तमाम महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं, सांगली जिल्ह्याच्या वतीनं आपले आभार मानतो आणि संपूर्ण महाराष्ट्रातील पैलवानांच्या वतीनं मी आपणाला गदा सपूर्द करण्याची मी इच्छा व्यक्त करतो. आपण घ्यावी तेवढी विनंती करतो.
राज्य सरकारने येणाऱ्या काही दिवसात हे नियमितपणाच्या बाबतीत स्पष्ट धोरण आखलं नाही तर आम्ही रस्त्यावर तो उतरूच, परंतु राज्य सरकारला धारेवर आम्ही धरू. कशा पद्धतीने धारेवर धरायचं आहे आम्ही आमच्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना विश्वास आम्ही निश्चित त्याच्या बाबतीत निर्णय घेऊ.
लोकसभेच्या संदर्भात या ठिकाणी काँग्रेसची काय महत्त्वाची भूमिका असणार आहे? कारण आज उद्धव ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटील हे शिवबंधनात अडकणार आहेत.
नाही, ठीक आहे. प्र-, महाराष्ट्रामध्ये अनेक पक्ष आहेत आणि प्रत्येक पक्षाला अधिकार आहे कुणाला पक्षात घ्यायचं आणि कुणाला काय करायचं तो त्या त्या पक्षाचा अधिकार आहे.
या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या बाबतीत मी जास्त काही बोलणार नाही. सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेस पक्षाची आहे आणि ती काँग्रेस पक्षाकडे राहणार आहे, ती राहावी हे माझं स्पष्ट मत सन्माननीय प्रांताध्यक्ष नाना पटोले साहेब, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात साहेब आणि मित्रपक्षांना त्यांनी सांगितलं आहे आणि म्हणून या बाबतीत आमची भूमिका आणि आमचं मत क्लिअर आहे.
शिवसेनेचा का आग्रह आहे सांगलीच्या जागेसाठी?
नाही, ते मला माहीत नाही ना आता काय. आता मी मी ठीक आहे, मी काही गोष्टी स्पष्टपणे इथं बोलू शकत नाही.
बैठकीत चर्चा झाली असेल ना?
याच्या मागे नेमकं काय राजकारण शिजतंय, कोण शिजवतंय, मला ठीक आहे, काही लोकांना त्याची माहिती असेल, काही लोकांना माहिती नसेल, मी स्पष्ट बोलणार नाही. परंतु सांगली जिल्ह्याची जागा ही काँग्रेसकडे आहे एवढंच मी बोलतो असावी.
कालच्या सभेमध्ये सुद्धा आपण म्हटलं विशाल पाटील खासदार असतील पुढचे, तर नक्कीच तुमचा सर्वांचा सपोर्ट असणार आहे का?
बघा, आम्ही जिल्ह्यामध्ये एक मिनटं, जिल्ह्यामध्ये विशाल पाटलांच्या उमेदवारी बाबतीत आम्ही एक मत सगळ्यांनी घेतलेलं आहे, जिल्ह्याच्या आमच्या सर्व काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी. राहिला प्रश्न त्यांना उमेदवारी देण्याचा प्रश्न, मी काय इथे काँग्रेस पक्षाचा वरिष्ठ नेता नाही आहे, मी राज्यस्तरातला सांगली जिल्ह्यातला काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे. सांगली जिल्ह्यातला आमदार म्हणून, लोकसभा मतदारसंघातला आमदार म्हणून मी माझ्या भावना व्यक्त केलेल्या आहेत राज्याच्या आणि दिल्लीच्या नेतृत्वाकडे, आणि म्हणून तिकीट येणाऱ्या काळात त्यांचं डिक्लेअर होऊ शकतं, काही अडचण नाही, मला काय वाटत नाही.
शिवसेना ॲग्रेसिव्ह झाली.
हे त्याचं उत्तर दिलं ना आता परत मी.
पुन्हा तुमच्या महाविकास आघाडीमध्ये गोंधळाची परिस्थिती निर्माण होणार नाही का की तुम्हाला
हे बघा, महायुतीच्या तरी जागा वाटप झाल्यात का? महायुतीच्या झाल्यात का महाराष्ट्रामध्ये जागा वाटप? त्यांच्याकडे तीन पक्ष आहेत, त्यांचेही ते उमेदवार. शेवटी हे बघा, महाराष्ट्राच्या राजकारणात पूर्वी पूर्वी दोन दोन पक्ष असतात, सत्ताधारी पक्ष, विरोधी पक्ष. आज ठीक आहे, अनेक पक्ष निर्माण झालेले आहेत, अनेक अनेक पक्ष राजकारण डोळ्यासमोर ठेवून हे फोडले गेलेले आहेत आणि म्हणून ह्या पक्षाच्या ह्याच्या जागा वाटपामध्ये अनेक बाबींचा विचार केला जातो आणि त्या बाबींचा वर्तमान काळ कसं, जिल्ह्याची परिस्थिती कशी, जिल सक्षम उमेदवार कोण, या सगळ्या बाबतींचं उदाहरण म्हणून राज्यस्तरावर काय होईल ह्याची मला पूर्ण मी बोलणं उचित नाही, कारण ठीक आहे मी काय बैठकांमध्ये होतो, परंतु त्याचा त्याचा अधिकार आमच्या राज्याच्या वरिष्ठ नेत्यांकडे आहे, त्यांनी त्याच्यावर ते लवकरच वक्तव्य करतील.
कधीपर्यंत स्पष्ट होईल सगळं?
विक्रम दादा असं म्हणले की काँग्रेसला जागा नाही सोडली तर दोन हजार नऊला जो जतला पॅटर्न राबवला होता काँग्रेस बरखास्त करायचा, त्याची पुनरावृत्ती करावी लागेल. काँग्रेस अशा मूडमध्ये आहे.
नाही, एक मिनिट, विक्रमदादा सावंत हे ह्यांनी व्यक्तिगत स्तरावर त्यांचं मत व्यक्त केलं असेल. जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या बाबतीतलं जे काही काँग्रेस पक्षाचं धोरण येणाऱ्या काळात राहील ते जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, नेते सगळे एकत्रितपणे येऊन ठरवतील.
बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट शेतकरी मार्केट जवळ तासगाव, जत आउटलेट जत सांगली रोड जत. तसेच आपल्याकडे True Value, Maruti or non Maruti sales आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी तालुका, आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटेरियर डिझाईन, गृह कर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली.